नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे एक हजार आठशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. लोकल हळदीला आवक आलेली आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार दोनशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे आठशे एक्क्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सहाशे चाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला प वीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. राजापुरी हळदीला आली आवक आलेली आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. नांदेडला हळदीला आवक आलेली आहे पाचशे एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार दोनशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार आठशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे एकशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये.